अ, आपण मला सांगा की लाडकी बहीण योजनेअंतर्गत अ, आपल्या काटोल विधानसभा क्षेत्रामध्ये कोणकोणत्या प्रकारचे अ, म्हणजे फॉर्म भरण्यात आले, किती लोकांचे जवळपास फॉर्म भरण्यात आले आणि काय लाभार्थींना लाभ मिळाला आहे?
महाराष्ट्राचा लाडका भाऊ यांच्या पुढाकाराने मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी योजना सुरू केलेली आहे. अतिशय आनंदाचा विषय आमच्या लाडक्या बहिणींकरता आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये काटोल नरखेड तालुक्यातील लाडक्या बहीण समितीचे अध्यक्ष आमचे दिनेशजी ठाकरे यांनी सगळे अर्ज त्या ठिकाणी गोळा करून ते शासनाकडे पाठवले होते. एकोणपन्नास हजार अर्ज त्या ठिकाणी एकत्रित झाले. त्यामधील मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निधी आमच्या लाडल्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यामधून त्यांना आपल्या दैनंदिनी जीवनामध्ये, व्यवहारामध्ये त्या ठिकाणी जी अडचण होती ती, ती पुढच्या काळामध्ये दूर होणार आहे. आम्ही आता पाहिलेलं आहे की एकोणपन्नास हजार अर्ज आल्यानंतरही पुन्हा काही अर्ज त्या ठिकाणी आमच्या लाडल्या बहिणीचे राहिलेले होते. आता आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकररावजी कोवळे साहेब यांनी सूचित केल्याप्रमाणे आता प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये मेळावा घेण्याचे लाडल्या बहिणीचे आम्ही ठरवलेलं आहे. म्हणजे जे ज्यांनी अर्ज भरलेले होते त्याच्यामध्ये कोणी वंचित राहिलं का, त्याची काही अडचण आहे का, ती दूर करायची आणि जे राहिलेले आहेत त्यांचे अर्ज भरून ते शासनाकडे पुन्हा समितीमार्फत पाठवण्याचं काम आम्ही या संमेलनाच्या माध्यमातून करणार आहे. आठ मेळावे आठ जिल्हा परिषद सर्कलमध्ये आम्ही घेणार आहोत आणि तीन नगर परिषदेच्या क्षेत्रामध्ये, चार नगर परिषदेच्या क्षेत्रामध्ये आम्ही शहरी भागामध्ये मेळावे घेणार आहोत. अशा प्रकारे कोणीही वंचित राहणार नाही आमची लाडली बहीण आणि तिला भाऊबीजपर्यंत सगळ्यांना त्या ठिकाणी या योजनेचा लाभ झाला पाहिजे, याकरता भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी आता काम करणार आहे. त्याचप्रमाणे आता लाडल्या भावा भावाचा विषय होता, लाडल्या भावाच्या विषयी सुद्धा आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी चाळीस हजार कोटीचं बिल थकीत होतं शेतकरी बांधवांचं आणि त्यांच्याकरता सुद्धा चाळीस हजार कोटी तर त्या ठिकाणी त्यांनी माफ केले, वरून पाच वर्ष त्यांच्या शेतावर कोणी लाईनमॅन जाणार नाही अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी ठरवून शासनामार्फत त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे की शेतकऱ्यांना पाच वर्ष कसल्याही प्रकारचं शेतीवरचं बिल कोणी मागणार नाही. अशा प्रकारचं संवेदनशील आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं सरकार आपल्याला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आहे. आणि या निमित्तानं गणेश चतुर्थीचा उत्सव सुरू आहे. सगळ्या बांधवांना, भगिनींना निर्वाचन क्षेत्रातल्या गणेश चतुर्थीच्या मनापासून शुभेच्छा देतो. गणेशजी सगळ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करो, या परिसराला सुगीचे दिवस त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये येवो. सगळ्या क्षेत्रामध्ये मग शेतकरी असो, बेरोजगार बांधव असो किंवा आमच्या भगिनी असो, यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजना मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या क्षेत्रामध्ये राबून मोठे काही मोठे प्रकल्प आहेत, काही आमचा संत्रा आणि मोसंबीचा शेतकरी त्या ठिकाणी अडचणीमध्ये आहे, त्यांना सुद्धा मदत करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहे. आणि आम्ही माननीय नितीनजी गडकरी साहेबांना विनंती केलेली आहे, केंद्राचे कृषी मंत्री तथा फलोत्पादन मंत्री यांच्या संयुक्त विद्यमाने पारडसिंगा येथे संत्रा परिषद माननीय सहकार मंत्री आमचे अमित शहा साहेब या सगळ्यांना निमंत्रित करून एक संत्रा परिषद घेऊन संत्र्यावरचं जे प्रत्येक वेळी त्या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांवर संकट येते ते दूर करण्यासाठी एक मोठा प्रकल्प आमच्या भागामध्ये सुरू करण्याबाबत सुद्धा आम्ही प्रयत्न त्या चालवलेले आहेत. त्याला लवकरच त्या ठिकाणी ही संयुक्त परिषद माननीय गडकरी साहेबांच्या, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वामध्ये काटोल येथे आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे. त्याकरता सुद्धा आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी कामाला लागलेली आहेत.
एक त्रास शेतकऱ्यांना नेहमी असतो, हा एक समस्येचा भाग आहे, खूप अ, वर्षापासून चालू आहे. शेतकऱ्यांना जे रात्रीला जे वीज मिळतं ते दिवसाला करण्यासाठी आपलेच खूप प्रयत्न राहिलेले आहे, की त्याचं काय?
रात्रीलाही मिळते, दिव-, दिवसालाही मिळते.
म्हणजे काही दिवस असे होते, काही दिवस रात्रीच भेटायची.
नाही, आता पूर्ण वेळ देण्याचं आमचं धोरण त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वीकारलेलं आहे. त्या दिशेने सौर ऊर्जेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये वीज तयार करून ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम नवीन आता सिस्टीम त्यांनी सुरू केलेली आहे. नवीन ट्रान्सफॉर्मर लावण्याचं काम चालू केलेलं आहे. नवीन पोल त्या ठिकाणी लावण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या क्षेत्रामध्ये सुरू आहे. तर त्यामधून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना ही अडचण त्या ठिकाणी राहणार नाही आहे.
धन्यवाद.